जननायक कर्पुरी ठाकूर यांना भारत सरकारने जन्मशताब्दी वर्षानिमित्ताने भारतरत्न हा या देशातला सर्वोच्च असा सन्मानाचा पुरस्कार दिलेला आहे. तर त्याबद्दल आनंद व्यक्त करणे आणि ही या महामानवाची 100वी जयंती आहे, तर त्यानिमित्ताने ही एक प्राथमिक स्वरूपाचा जयंतीचा कार्यक्रम झालेला आहे. आणखी मोठ्या प्रमाणामध्ये हा जयंतीचं वर्ष, शताब्दीचं वर्ष आहे, ते वर्षभर या ठिकाणी शताब्दीच्या निमित्ताने वर्षभर कर्पुरी ठाकूर यांच्या जीवनासंबंधाने जयंतीचे कार्य, शताब्दी महोत्सव जयंतीचे कार्यक्रम हे होत राहतील, हा संदेश आजच्या या कार्यक्रमातून या ठिकाणी सर्व बहुजन समाजाला या ठिकाणी दिलेला आहे.
सर, कर्पुरी ठाकूर यांच्याबद्दल थोडक्यात आपण काय सांगू शकता?
कर्पुरी ठाकूर हे जननायक म्हणून या देशातील बहुजन समाजामध्ये, विशेष करून न्हावी समाजामध्ये त्यांचा जन्म झाला आणि एवढ्या छोट्या जातीमध्ये जन्मल्यानंतर त्यांनी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला. या देशामध्ये इमर्जन्सीच्या विरोधामध्ये जे आंदोलन झालं जनता पार्टीच्या माध्यमातून, तर त्याच्या विरोधामध्ये त्यांनी त्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि त्यानंतर त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी आमदारपासून उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, खासदार असं म्हणून या देशाची सेवा केलेली आहे. आणि उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी बिहार राज्यामध्ये सर्वप्रथम या देशामध्ये 26% आरक्षण जे OBC समाजासाठी आणि महिलांसाठी सुद्धा त्यांनी सर्वप्रथम या देशामध्ये आरक्षण यांनी लागू केलेलं आहे. म्हणून ते महान आहेत, म्हणून त्यांना आम्ही मानतो.
ठीक.
जननायक कर्पुरी ठाकूर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं त्यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. त्याबद्दल या ठिकाणी कर्पुरी ठाकूर यांच्या प्रेमीच्या वतीने, समर्थकांच्या वतीने प्रथमतः सरकारचं अभिनंदन. परंतु कर्पुरी ठाकूर यांनी ज्या पद्माने बिहारमध्ये OBCंना 26% आरक्षण जाहीर केलं होतं आणि लागू केलं होतं, त्याची अंमलबजावणी केली होती, त्याच कर्पुरी ठाकूरांचा विचार आणि वारसा सांगताना सरकारने स्वतः OBCचं आरक्षण या ठिकाणी नष्ट होऊ नये, यावर गदा येऊ नये याची काळजी घ्यावी आणि सरसकट OBCची जातनिहाय जनगणना करावी अशा पद्धतीची मागणी आजच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम OBCच्या वतीने मी करत आहे.
जनगणना
ठीक.